सोलापूर शहरातील शेळगी परिसरातील मित्रनगर येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय प्रज्वल बसवराज कैनुरे चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात साडीच्या सहाय्याने गळपास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे मिळालेल्या माहितीनुसार ले प्रज्वलने आत्महत्येपूर्वी आपल्या इन्स्टाग्राम अकाउंटवर दोन स्टोरीज शेयर के पहला स्टोरी त्याने लिले आज हम है कल हमारी यादें होंगी जब हम ना होंगे तब हमारी बातें होंगी तर दुसरा स्टोरी त्याने लिले सॉरी पब्लिक माफ करा मित्रांनो खूप मोठा निर्णय घेतला आहे मी माझ्या आईची माझ्या भावाची काळजी घ्या हीच माझी इच्छा आहे अजवल हा मार्केट यार्ड येथे काम करत होता त्याच्या पश्चात आई आणि एक लहान भाऊ असा परिवार आहे घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली प्रज्वलला उपचारासाठी सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी सायंकाळी पाठवण्यात आला घटनेची माहिती समजतात रुग्णालयात नातेवाईकांनी आणि मित्रांनी मोठी गर्दी केली पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आत्महत्येचे नेमके कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत